तर ह्या कंपनीने अभ्यास ह्याच्यावर केला की शेतकरी खतं टाकतोय, टाकावं लागतात, ती खतं उचलून कोणी द्यायची, ते आपटेकचं काम हे करते. आणि ह्यात नुसतं आपटेकचं काम नाही, तर ह्याच्यात कंटेंट चौतीस आहेत. हे जी प्रचिती ही प्लॉट बोलतोय. मग ह्या कंपनीचा मूळ उद्देश आहे की आपल्या शेतकऱ्याला सहजासहजी आपल्या आहे या शेड्यूलमध्ये हे शेड्यूल ऍड केलं की जे काय आपल्याला टाकलेली खतं आहेत ह्याला उचलून द्यायचं काम करतंय. ह्याची जाणीव झाली का नाही तुम्हाला?
हो.
झाले.
साहेब तुम्ही पण वापरला, आपल्या प्लॉटमध्ये काय बदल झालेत?
पानाची साईज, उंची आणि त्याचं डिस्टन्स जे आहे पानामधले म्हणजे अं, पन्नार आहे ती वाढ झाली त्याच्यामध्ये.
हा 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 हा
आ- त्याच्यात वाढ झाली, आपोआपच व- वाढत जातं ना झाड जास्त.
हा
आणि बुंदा अं, साधारणतः म्हणजे अपेक्षेपेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त वाढलाय.
बऱ्यापैकी तुमच्या अपेक्षित तर वाढलाय का नाही?
पाच महिन्याच्या हिशोबाने आज त्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढलाय.
हा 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 हा
आणि जर पांढरी मुळी जर आपण समजा अं, उकरून किंवा बघितलं तर वाढ वाटली नव्हती आपल्याला इथपर्यंत जाईल.
म्हणजे आम्ही
त्या झाडाची वाढ ह्या झाडापर्यंत आली, त्या झाडाची त्या झाडापर्यंत आपोआपच मुळी गेलेली आहे.
मुळी गेली. हा, आता ह्यातनं एक मूळ उद्देश असा आहे की बघा, मला काय म्हणायचंय, हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन देण्या अगोदर तुम्ही काय खर्च करत नव्हते,
होय.
करत होतो.
तुम्ही काय खतं टाकत नव्हते, मग प्लॉट उचलत होता का?
टाकतो.
तुम्हाला जाणीव आहे, मी आगाव बोलत नाही, तुम्ही पण आगाव बोलायचं नाही, आपण दोघं पण आगाव बोललो.
सर नमस्कार.
सर नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता थोडक्यात सांगा बरं.
सर्जेराव बाबुराव सावंत, माढा, सोलापूर, भेंड.
तालुका, जिल्हा आणि गाव भेंड. सर, आपली ही केळीची लागण करून किती महिने झालं बरं?
दोन महिने.
दोन महिन्यांनी.
दोन महिने झाले. तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहोत.
हो.
ह्या केळीला आता सध्याच्या कंडिशनला तुम्हाला काय प्रॉब्लेम मध्ये वाटते आणि तुम्हाला आपल्या वापरा बायो ऑरगॅनिक करून काय अपेक्षा आहे, ह्या केळीत बदल व्हावा अशी?
एक समान वाढ महत्वाची.
बर बर हां हम्म.
आणि दुसरी गोष्ट बुंद्याची साईज
हम्म, हम्म, हम्म.
जी तीन साडेतीन महिन्यापर्यंत जे आवश्यक आहे त्या पटीत व्हायला पाहिजे.
हा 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 व्हाया पाहिजे. आता ही दोन महिन्याची केळी झाली तर आता ह्यात काय प्रॉब्लेम वाटतोय? आम्ही बरंच पाहिलं, वाढ कमी आणि पोगा बी बरोबर सटका नाही, गुतल्यात पोग बऱ्याच ठिकाणी, बरोबर आहे का नाही?
वा- वाढ कमी आहे, हो का? बरोबर आहे.
ही ज्यावेळेस पोगा सटकन तेव्हा मग बाकीचे बरोबर हालतंय सगळं. आता बऱ्याच ठिकाणी बघितलं तर लहान मोठी लहान मोठी बी झाडं झाली ती, बरोबर वय खाल्लंय, तर ही वय बी बाहेर निघाय पाहिजे, बुंदा मोठा व्हावा, केळीचं गड मोठा व्हावा, थोडक्यात उत्पन्न जास्त निघावं अशी अपेक्षा आहे तुमची.
झाले, झाले.
बरोबर.
ह्याच्यात जी काय बदल होणार आहे का नाही ती आपल्याला एक अं, शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा आहे की बाबा आपली आजची परिस्थिती काय आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे आज काय प्रॉब्लेम तुम्हालाच माहिती आहे काय प्रॉब्लेम मध्ये केळी ही, आणि ह्याच्यातनं आपलं जे मार्गदर्शन घेणार आहे का नाही वापरा बायो ऑर्गॅनिकचं, त्यात काय बदल होतो या ती नंतर आलेल्या दिवसाला पाहणार आहोत आपण, म्हणजे काय बदल होतोय ती. आज तारीख किती मला सर? ती
तेवीस तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
दोन हजार तेवीस.
चालतंय सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
नमस्कार. सर्जेराव बाबूराव सावंत, बेंड, तालुका माढा, सोलापूर.
जिल्हा आता आपण अगदी दुसऱ्या झाडापाशी उभा आहे आणि इथं ही पहिलं झाले.
हां.
आपण साहेब ज्यावेळेस पूर्वावस्था काढली होती तुम्ही पण होते, साखरे महाराज वगैरे, तिसऱ्या झाडापाशी उभा होतो, बरोबर आहे का नाही?
हा खेचऱ्या होतो.
आता फक्त आपण पुढं आलोय. आज तारीख किती बरं?
तेवीस.
तेवीस किती
तेवीस हे मार्च चोवीस.
दोन हजार चोवीस. आणि आपण पूर्वावस्थेची तारीख किती होती?
तेवीस डिसेंबर.
दोन हजार तेवीसच होती.
तेवीस.
म्हणजे तेवीस तेवीसलाच थोडक्यात सगळा कार्यक्रम झालेला आहे.
हा. हो.
त्यावेळेस दोन वेळा तेवीस आलं, आता एकदाच तेवीस आहे आणि महाग चोवीस आहे.
हा. हा, बरोबर.
<laughs> बरं असू द्या. मला काय म्हणायचं, तुम्ही अगदी आपले सुदाम यादव कंदरचे ह्यांच्या सांगण्यावरून तुम्ही एक विश्वास ठेवून ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन, बरोबर आहे का?
हो. घेतलं होतं. हो.
विश्वास ठेवून कोणीतरी कोणाला तरी काहीतरी सांगितल्याशिवाय कोणी कोणा विश्वास ठेवायला तयार नाही, बरोबर आहे का नाही?
नाही नाही.
तर तसं तुम्ही तो विश्वास ठेवला. तुम्ही जो विश्वास ठेवलेला आहे की तुमच्या ह्या शेड्यूलमध्ये हे आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन अगदी तुमचे गाववाले पण आहेत त्यांनी पण घेतलं आणि तुम्ही पण घेतलं, तर तुम्ही ज्या वेळेस ह्याला सोडलं ड्रिपने आणि स्प्रे घेतले त्यावेळेस असं एक वेगळे पण तुम्हाला काय जाणवलं बरं?
हां. जाणवलंय.
काय म्हणजे काय असं वेगळं काय जाणवलं?
वाढ पण म्हणजे इथे झाली ना वाढ.
मला तीच तुमच्या भाषेत मोडक्या तोडक्या पाहिजे. आपली काय बोर्डावर परीक्षा नाही, आपली परीक्षा चालली शेतीत आणि ती फक्त आपल्याला यशस्वी करायची.
नाही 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 नाही. हो. हो.
आणि मग मला काय म्हणायचंय, आपण तुमचं ह्या प्लॉटचं देण्या अगोदर साहेब बरोबर आहे का, आपण एक पूर्वावस्था काढली होती, असाच दिवस मावळा चालला होता आणि आज बी दिवसच मावळा चाललाय, म्हणजे आपल्या आमच्या भेटीच अशा होत्यात.
हा.
मग मला काय म्हणायचंय, आपण हे व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश हाय आपला की हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुम्ही वापरल्यानंतर तुमच्या केळीत बदल झाला,
नक्की झाला.
काय काय झाला तो मला माहिती पाहिजे.
नक्की म्हणजे एक असा झाला, वाढ जरा लगेच झाली झटपट.
हम्म चांगली झाली. ओके ओके.
अधिक पुन्हा जी काही हो ही काही पानं जी असते जरा ही हो
हा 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 हा
पानाची जाडी.
हा, पानाची एक साईज वाढली.
हा हा हा
अधिक पण ती काही हो हे काही हा हा
हो का, चांगला निघाला. बर. आणि पाल्यातला डिस्टन्स चांगला आहे.
हा.
आता मी आलो त्याच्यापासून जर म्हणलं तर ह्या केळीला तीन महिने पूर्ण झाले माझ्या भेटीनंतर, त्याच्या अगोदरचं जी वय असेल त्या पहिल्या व्हिडिओमध्ये आहे.
हो हो हो. हा.
मग तुम्हाला जी काय तुम्ही हे निर्णय घेतला सुदाम यादव आपले कंदरचे, तुम्हाला जी रेफरन्स दिला की बाबा वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन साहेब वापरा, तर वापरल्यानंतर जी तुम्हाला बदल घाललेला आहे हा अपेक्षित चांगला घाललेला आहे, म्हणजे तुम्ही जी दोन रुपये लावताय ते वाया नाहीत गेले, ह्याची तर तुम्हाला एक जाणीव झाली नक्की.
हो हो. हा. चांगला. हा. नाही. नक्की नक्की.
तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जे नवीन असतील जुने असतील, आता उन्हाच्या तडाख्यामध्ये बऱ्याच केळींना मर येती, रोपं जात्यात, तडाख्याने बराच काय प्रॉब्लेम चाललाय, तर अशा शेतकऱ्यांसाठी तुमचं एक आपुलकीचा आणि ही प्लॉटमध्ये झालेले बदल एक अनुभवाचा म्हणून सल्ला संदेश तुम्ही काय देऊ शकाल?
होय. घेणार
मग काय सांगू शकाल? आपण कॅमेरा चालू आहे.
की हे कसं आहे, हे जर समजा काही हो
हम्म. हम्म, हम्म.
वापरलं तर
वापरलं तर समजा काय वाढ अधिक पुन्हा काही हो काही म्हणजे काही मर वाढ अधिक पुन्हा काही हो पानाची काही ही लांबी हां हे हां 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 हां
हम्म, हम्म. हम्म, हम्म. जे काय गाडाय पाहिजे ग्रोथ वगैरे, हा डिस्टन्स, दोन पाल्यातलं अंतर वाढतंय. आता जर बघितलं तर आता आपण एकदम बाहेर का थांबलोय बघा सर, कॅमेरा थोडा आता खाली घ्या आपलं हे बॅनर. तर ही अं, एकदम खाली टाकवा. ही जी उंची आहे ही उंची किती झाली हो साहेब तुमच्या अंदाजाने?
हात जरी वर केला तरी पण तिथनं वर आहेच अजून.
म्हणजे आता मुद्दाम पाले धरले तर आपल्याला आपणच दिसावं म्हणून.
नाही नाही हा हा आहेच की.
<laughs> आता आपल्याला नाही धावायचं, आपल्याला प्लॉट धावायचा आहे, पण आपण बी दिसावं ना. <laughs> बरोबर आहे का नाही?
हो.
मग मला आहे का नाही आतमध्ये अजून जास्त असेल. मी म्हणतो आपण बांधाच्या कडेला आणि बांधाच्या कडेला उभा राहिले, फक्त तिसऱ्या झाडापाशी होतो, आज आपण दुसऱ्या झाडापाशी उभा आहे, फरक एवढा आहे, बरोबर आहे का नाही?
हां
आणि आपण पलीकडून किती वेळ रांगत होतो अलीकड?
पाचव्या सहाव्या.
सहाव्या.
हां
तुम्ही पाचव्या सहाव्यात होता आणि भगत सर सहाव्यात होते. आता पण आपण रांगा मोपल्या साहेब, थोडासा कॅमेरा फिरून घ्या तरी आपल्याला लक्षात येईल. आणि लोकेशनला जे काय आपण पहिला त्या पलीकड साईडला पोल होता, आता ऊस तुटून गेलाय, त्या साईडला ऊस होता, ह्या साईडला ऊस का काय होता ती बी तुटून गेलाय, रानं मोकळी झालेली आहेत. तर आपण लोकेशन हलवलेलं नाही साहेब, बरोबर आहे का?
नाही
नाही, बरोबर.
मग मला काय म्हणायचंय, तुम्हाला असं वाटत असेल की अं, नवीन काहीतरी बघणार लोटतायला ही व्हिडिओ काढतात, काय करतात, काय चाललंय बाबा नेमकं चाललंय एवढंच की ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी एकदम क्वालिटीचं प्रोडक्शन बनवलंय शेतकऱ्यासाठी. तर त्याचे जे काय रिझल्ट आलेत ते अनुभव तुमच्याकडूनच आपल्या शेतकरी मित्रांकडे आपण पोचवायचा प्रयत्न करतोय.
बरोबर आहे.
प्रयत्न छोटा आहे पण उद्देश मोठा आहे. उद्देश कोणता मोठा आहे? आज शेतकरी कष्ट खर्च करून वेळ जाऊन पीक पाहिजे असं ज्यावेळेस येत नाही त्यावेळेस खर्च त्या शेतकऱ्याचा दुप्पट झालेला असतो आणि मानसिक त्रास झालेला असतो. मग ह्या कंपनीचा मूळ उद्देश आहे की आपल्या शेतकऱ्याला सहजासहजी आपल्या आहे या शेड्यूलमध्ये हे शेड्यूल ऍड केलं की जे काय आपल्याला टाकलेली खतं आहेत ह्याला उचलून द्यायचं काम करतंय. ह्याची जाणीव झाली का नाही तुम्हाला
हो.
झाली.
साहेब? तुम्ही पण वापरला, आपल्या प्लॉटमध्ये काय बदल झालेत?
जाईल
पानाची साईज, उंची आणि त्याचं डिस्टन्स जे आहे पानामधले म्हणजे अं, पन्नास आहे ती वाढ झाली त्याच्यामध्ये.
हा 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 हा
आ- त्याच्यात वाढ झाली आपोआपच व- वाढत जातं ना झाड जास्त.
हा
आणि बुंदा अं, साधारणतः म्हणजे अपेक्षेपेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त वाढलाय.
बऱ्यापैकी तुमच्या अपेक्षित तर वाढलाय का नाही?
पाच महिन्याच्या हिशोबानं आज त्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढलाय.
हा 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 हा
आणि जर पांढरी मुळी जर आपण समजा अं, उकरून किंवा बघितलं तर वाढ वाटली नव्हती आपल्याला इथपर्यंत जाईल.
म्हणजे आम्ही
ह्या झाडाची वाढ ह्या झाडापर्यंत आली, त्या झाडाची त्या झाडापर्यंत आपोआपच मुळी गेलेली आहे.
मुळी गेली. हा, आता ह्यातनं एक मूळ उद्देश असा आहे की बघा मला काय म्हणायचंय, हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन देण्या अगोदर तुम्ही काय खर्च करत नव्हते,
होय.
करत होतो.
तुम्ही काय खतं टाकत नव्हते, मग प्लॉट उचलत होता का?
ठाकतो.
तुम्हाला जाणीव आहे, मी आगाव बोलत नाही आणि तुम्ही पण आगाव बोलायचं नाही. आपण दोघं पण आगाव बोललो तर आपल्याला तळतळाट लागेल त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांचा.
हा, बरोबर आहे.
आपल्याला आशीर्वाद पाहिजे त्या शेतकऱ्यांचा, कारण आशीर्वादावर सगळी दुनिया कायम आहे.
नाही.
खरंय.
बरोबर आहे का?
खरंय.
हा, आपल्याला हे खरं दावायचं. मग मला काय म्हणायचंय, ह्याच्यात चुकीचा कुणीही नाही, तुमचं कष्ट चुकीचं नाही, तुम्ही टाकताय ते पण मी म्हणतो चुकीचं नाही. फक्त ह्या कंपनीने एक अभ्यास ह्याच्यावर केला. जसं आपण म्हणतो याकरता टायर नाव आहे पण हवा जाते राव, ती पंक्चर बघितली तरच हवा कुठं जाते मेळ लागेल ना.
ब-
बरं, पंक्चर इकडं ठेकाळी इकडं लावल्या, हवा जायचं थांबन गाव नाही.
बरोबर आहे. हम्म, नाही थांबणार.
ही उत्तर सरळ सरळ आहेत का नाही?
नाही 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 हो.
ह्याला काय लय पीएचडी करायची, लय काय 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 करायची गरज आहे का?
नाही नाही, अजिबात.
हा, तर ह्या कंपनीने अभ्यास ह्याच्यावर केला की शेतकरी खतं टाकतोय, टाकावं लागतात, ती खतं उचलून कुणी द्यायची, ते आपटेकचं काम हे करतंय. आणि ह्या नुसतं आपटेकचं काम नाही, तर ह्याच्यात कंटेंट चौतीस आहेत. हे जी प्रचिती ही प्लॉट बोलतोय. आता काय तुम्ही बोलताय म्हणून मला बोलायचं असा विषय नाही किंवा तुमचा प्लॉट, आपण रोजच प्लॉट बघतोय आणि रोजच आपल्याला शेतकऱ्यांना दावायचं बी का.
बरोबर आहे.
मी जर हे प्लॉट दावू शकलो नाही शेतकऱ्यांना तर शेतकरी पण इकडे विश्वास ठेवायला नाही ठेवू शकणार.
नाही, विश्वास शंभर
विश्वासाला काय पाहिजे, काहीतरी पाहिजे ना मागं.
रिझल्ट पाहिजे. रिझल्ट
आज मला काय म्हणायचंय, तुम्ही मी त्या सडकला अशा गप्पा हाणीत बसलो आणि एक व्हिडिओ बनवून टाकला युट्यूबला, शेतकरी विश्वास ठेवते ना आपल्यावर,
नाही नाही,
नाही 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 बरोबर आहे.
का ठेवायचा?
प्लॉटमध्ये प्रत्यक्षात पाहिजेच ना.
बरोबर आहे का नाही? आज आपण उभा कुठं राहिलोय, तुम्ही आता आले आल्या म्हणला चहा प्यायला चला, आम्ही चहा प्यायला उतरलो, दिवस मावळाय चाललाय, आधी कुठं
हां, प्लॉटमध्ये.
प्लॉटमध्ये
मग बघू चहा काय करायचंय ती. फक्त आपल्याला एकच करायचंय, जसं आहे तसं दावायचे. ह्याच्यावर कुणी शंका घेईन काय करीन त्याचं बी काय देणं घेणं नाही.
नाही, शंका घ्या.
कॅमेऱ्याच्या पुढं काय लावणार आहे आपण ह्याच्या पुढे एक्स्ट्रा? आता एखादा म्हणेन ही काय अशीच करीत आता ही कॅमेऱ्यात ती पिक्चर असं निघत तसं, मग शेत शेतकऱ्याला बी आता ही कॅमेरा काढून व्हिडिओ काढून नाही ते शेतकऱ्याला बोलाय त्यांना उभा करून व्हिडिओ काढून इडं लावायला लागलेत. मला काय म्हणायचं, मी काय करतोय मला माहिती, तुम्ही काय बोलताय तुम्हाला माहिती. तुम्हाला व्हिडिओ काढायचे ते आम्ही सांगत नाही साहेब काय बोलायचे का बोललो आम्ही तुम्हाला पहिले तरी व्हिडिओ मध्ये तुम्ही तर आम्ही सहज पूर्वावस्था काढताना म्हणले साहेब मला बी घ्यायचंय, काय तुम्हाला काय आवडलं मला माहित नाही.
नाही, खरं आहे. अजिबात नाही, बरोबर आहे. आहे रिझल्ट, रिझल्टच तसा आहे.
हा, मग विषय असा आहे.
रिझल्ट शंभर टक्के आहे.
तर तुम्ही बघा अगदी पोटतिडकीने जे काय जसं गल्लं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या ह्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आणि आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिकचे सगळे सहकारी सर्वांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.